Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी मंगळवेढ्याला माननीय आमदार साहेब समाधान आवताडे साहेब यांना भेटण्यासाठी व त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आज मंगळवेढ्याला आलो होतो. त्यांनी मोहोळ तालुका व मंगळवेढा, पंढरपूर, सांगोला ह्या भागातील छावणी चालकाचा प्रश्न त्यांनी अधिवेशनात मांडला. त्यामुळं त्यांचा मी सत्कार करण्यासाठी आलो. का तर ह्या अशा आमदाराला म्हणावं की शेतकऱ्याचा पोरगा, त्यांना खरंच शेतकऱ्याची नाड जोडलेला माणूस असं ह्या आमदारला म्हणावं लागेल. यांनी प्रामाणिकपणे चारा छावणी चालकांनी चारा छावण्या चालवलेल्या आहेत. त्यांचे बिलं 5 वर्ष झालं प्रलंबित आहेत, परंतु 5 वर्ष झालं कुठलेही सरकारनं आमची दखल घेतली नाही. पण ह्या अधिवेशनात आवताडे साहेबांना हा मुद्दा चांगला लावून धरला आणि तसेच सांगोल्याचे देशमुख आमदार साहेब त्यांनीही मुद्दा लावून धरला. तसेच सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनीसुद्धा व्याजासहित पैसे देण्यासाठी देता येत नाहीत म्हणल्यावर त्या यांनी भाऊनी सांगितलं कॉन्ट्रॅक्टदाराला 2.5 कोटीचे 5 कोटी देता येतात, शेतकऱ्याला का देता येत नाही? तसं भाऊचं पण मी आभारी आहे. परंतु सरकारनं आमचे 23 तारखेपुतवर बिलं चारा छावणी चालकाची अदा करावी असं मी पण 5 तारखेला पत्र दिलेलं आहे. परंतु जर 23 तारखेपुतवर या प्रशासनानं आमची बिलं नाही अदा केली, त्या पत्रात मी नमूद केलेलं आहे, मी 24/3/2025 रोजी माझ्या शेतात मला गांजा लावल्याशिवाय कुठलाही पर्याय उरला नाही. आणि ह्यांनी जर माझे 23 तारखेला नाही पैसे दिले सगळ्याच छावणी चालकाचे, तर मी माझ्या शेतात गांजा लावून माझ्या तालुक्यातील 7 छावणी चालकाचे पैसे मी ती गांजा लावून आम्ही सर्वजण ते पैसे घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.